Dombivli पूर्वेतील मानपाडा रस्त्यावरील कॉमर्स प्लाझामधील ग आणि फ प्रभागाचे नागरी सुविधा केंद्र मागील 2 महिन्यांपासून कर्मचाऱ्यांच्या कमतरतेमुळे अडचणीत सापडले आहे. ठाकुर्ली, पेंडेसनगर, सारस्वत कॉलनी, सुनील नगर, आयरे, म्हात्रेनगर आणि रामनगर परिसरातील नागरिक येथे मालमत्ता कर, पाणी देयक, जन्म आणि मृत्यू प्रमाणपत्रांसाठी दररोज मोठ्या संख्येने येतात. मात्र कर्मचारी कमी असल्याने शेकडो नागरिकांना दीर्घ रांगेत ताटकळत उभे राहावे लागते. पूर्वी या केंद्रात 7 कर्मचारी होते आणि कामे झटपट होत होती. पण 1.5 महिन्यांपूर्वी 4 कर्मचाऱ्यांच्या पदोन्नती आणि बदल्यांनंतर रिक्त पदांवर नवीन मनुष्यबळ न मिळाल्याने परिस्थिती बिकट बनली आहे. सध्या येथे फक्त 3 कर्मचारी कार्यरत आहेत. यापैकी एक मुका, एक दिव्यांग आणि एक महिला कर्मचारी. त्यामुळे प्रत्येकावर 2 ते 3 कामांचा ताण पडत आहे आणि कामकाजाची गती पूर्णपणे मंदावली आहे. जन्ममृत्यू दाखले, मालमत्ता कर आणि पाणी देयक स्वीकारणे यासाठी येणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना विशेष त्रास सहन करावा लागतोय. पूर्वी काही मिनिटात पूर्ण होणारी कामे आता अर्धा ते पाऊण तास लागतात. नागरिकांचा राग कर्मचाऱ्यांवर उतरत आहे. मात्र प्रत्यक्षात मुख्य अडथळा म्हणजे रिक्त पदांवर स्टाफ न देणे. केंद्रातून वारंवार सामान्य प्रशासन विभागाला पर्यायी कर्मचारी देण्याची मागणी पाठवली जाते, पण त्याची दखल घेतली जात नसल्याची माहिती मिळते. महसूल मिळवणाऱ्या या महत्त्वाच्या नागरी सुविधा केंद्रात मनुष्यबळाची तीव्र कमतरता निर्माण झाली. या संदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी पालिकेचे सिस्टम ॲनालिस्ट प्रमोद कांबळे आणि सामान्य प्रशासन विभागातील अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न झाला, पण संपर्क होऊ शकला नाही. या सर्वांमुळे नागरी सुविधा केंद्रातील सेवांचा वेग मंदावला असून नागरिकांची गैरसोय वाढतच आहे. The police news bureau, Dombivli.